तर मी घरकुल घोटाळ्यासंदर्भात सी ओ साहेब, बी डी ओ साहेब यांना खूपच वेळेस तक्रार देऊनही पाहिजे तसा अहवाल त्यांनी दिलेला नाही. बी डी ओ साहेबांनी चुकीचा अहवाल दिल्यामुळे, एकतर्फी अहवाल दिलेला आहे, पूर्ण एकतर्फी अहवाल अहवाल दिल्यामुळे मी कलेक्टर साहेबांना भेटायला आले आलो होतो. कलेक्टर साहेबांची भेट घेऊन आता त्यांना पूर्ण अ, माहिती सांगेल प्रकरणाची आणि मग त्यांच्याकडनं काय हे होतं ते आपल्याला समजेल. आता एक जवळपास घरकुल घोटाळ्याचं मॅटर आहे सर हे. याच्यात अ, सरपंच आणि ग्रामसेवक यांनी मिळून सन अ, जाण जाणून बुजून केलेलं हे घरकुल घोटाळ्याचं प्रकरण आहे. यांनी अ, सरपंचाच्या अ, सासूंनी एक विटही न रचताना पूर्ण अनुदान अ, लाटलेलं आहे घरकुलाचं. आणि जेव्हा मी तक्रार केली त्यांनी तेव्हा ते असे उडाउडीचे उत्तरं देऊन ते अ, पैसे त्यांनी वापस केले. जर मी प अर्ज केला नसता किंवा हे केलं नसतं तर मग त्यांनी पर ते पैसे पूर्णच्या पूर्ण लादण्याचा हा प्लॅन होता. याच्यात पूर्ण पंचायत समिती वगैरे पूर्णचं पूर्ण अ, त्यांचं पाठराखण करते सर. त्यांनी पूर्ण एकतर्फी अहवाल दिलेला आहे. अ, म्हणजे इंजिनियर साहेब सांगतो की मी आला असता मला लाभार्थीने घर दाखवलं. मग जर लाभार्थीने घर दाखवलं तर ते योग्य असलं की नसतं हा प्रकार अ, जा- जाणणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे लाभार्थ्याने जाणून बुजून सरपंचा सरपंचाच्या घराचा मेंबर असल्यामुळे पूर्णचं पूर्ण प्रकरण लादल्याचा प्रकार केलेला आहे.
ओके, काय प्रकरण आहे नेमकं हे? अ, म्हणजे ते आम्हाला कळेल का काय प्रकरण आहे?
अ, सर हे नेमकं काय माहिती आहे का की सरपंचाच्या सासू आणि सदस्याची आई यांनी अ, म्हणजे घरकुल अ, चं फाईल बनवून अ, घरकुल लादलेलं आहे पूर्णच्या पूर्ण. आणि याच्यात अ, या प्रकरणात सरपंच, सदस्य, अ, सरपंच, अ, सुनबाई, अ, सदस्य मुलगा आणि लाभार्थी सासू असा हा प्रकरण आहे.
सर.
याच्यात अ, त्यांनी विभक्त दाखवून सन विभक्त दाखवून सन पूर्ण प्र अ, घरकुलाचं अ, हे लादण्याचा प्रकार केलेला आहे. पण अ, वस्तुस्थितीमध्ये त्याच्यात अ, ते विभक्त राहत नाही. त्यांनी शासनाची पूर्ण दिशाभूल केलेली आहे. आता हे ते सांगतात सर की आम्हाला माहिती नाही, आम्हाला माहिती पण होतं नाही बुवा की आम्ही अ, आमचे पैसे आलेले ते बघा. याच्यात अ, लाभार्थी स्वतः डायरेक्ट स्पॉटा ठिकाणी उभे आहेत आणि यांचं हे स्वतःचं घर नाही, दुसऱ्यांच्या घराच्या ठिकाणी फोटो काढून यांनी हे केलेलं आहे सर पूर्ण आणि चुकीचे या पद्धतीने केलेले आहेत सर पूर्ण. हां, आणि यांच्या पूर्ण पंचायत समिती पाठराखण करते सर. पूर्ण एकतर्फी अहवाल दिलेला आहे, पूर्ण एकतर्फी. आणि अ, ग्रामपंच जेव्हा ते चौकशीला आले सर, मी वारंवार पाठलाग पाठराखण करून सर जेव्हा चौकशीला आले त्यांनी कुठे न जातात ग्रामपंचायतमध्ये बनून सर तोंडी स्वरूपात चौकशी करून घेतली. ऑन the स्पॉटला गेले नाही, काही नाही, काही नाही. मी विचारपूस केली असता ठीक आहे झालं एवढ्या पद्धतीने असं सांगून ते मोकळे होऊन गेले सर.
तुमची काय मागणी आहे आता?
मला काही नाही सर, मला फक्त न्याय भेटला पाहिजे. न्याय नाही भेटला तर काय अर्थ नाही सर. मग या कायदा कानूनवर विश्वास कोणाचा असणार आहे? जर जर एखादी प्रकरण मी दाखवतोय, मी जर चार महिन्यापासून फिरतोय त्या प्रकरणाचं एवढं प्रूफ तुम्हाला दाखवतोय आणि जर तरी त्याचा जर न्याय भेटत नसेल तर मग या कायद्यावर कोण विश्वास ठेवणार आहे? म्हणजे उद्या उठून मी स्वतः ठेवणार नाही तर मग लोकांचे काय?
ओके.
माझं नाव विनोद नामदेव पवार असं नाव आहे. मी गेल्या चार महिन्यापासून या प्रकरणाचे पाठराखण करतोय. बी डी ओ साहेब त्यांना पूर्ण पूर्ण पाठीशी घातले आहेत. माझ्याकडे व्हिडिओ क्लिपही आहेत सर.
कुठल्या कुठल्या अ, कुठल्या गावाचं आहे हे प्रकरण?
हे अ, चिंचपुरा, पोस्ट पिंपरी, तालुका धरणगाव या इथलं प्रकरण आहे. आता बघा सर, मी बी डी ओ साहेबांना भेटला भेटायला गेलो असतो, बी डी ओ साहेब असे उडाउडीचे उत्तरं देतात. म्हणजे अ, एक अ, जर कोणी अ, एक अर्जदार जर कोणी त्याच्या हे करत असेल तर पूर्ण उडाउडीचे उत्तर देऊन हे करतात सर. मी मी मागे चालायचो आणि ते पुढे चालायचे सर. तुम्ही सांगितलं सर, आज सांगितलं सर तुम्ही शुक्रवार का म्हणून सर? मला कारण सांगा सर, कारण सांगा. आठ दिवस का म्हणून आठ दिवस का नाही बोलले सर तुम्ही सांगा. आता याच्यात काय सर, मला बी डी ओ साहेब सांगायचे की या तुम्ही सोमवारी या. मग मी सोमवारी गेल्यानंतर मग बी डी ओ साहेब जाणून बुजून शुक्रवारचं नाव सांगायचे. मग शुक्रवारी गेलो का मग सोमवारीचं नाव सांगायचे आणि सोमवारी गेलो का मग शुक्रवारचं नाव सांगायचे. सर, मी एका दिवशी गेला असता मला त्यांनी सांगितलं की थांबा, आज तुम्हाला संध्याकाळपर्यंत भेटून जाईल. मी पाच वाजेपर्यंत थांबलो सर. दहा वाजेपासून पाच वाजेपर्यंत थांबल्यानंतर मला बी डी ओ साहेबांनी हे उत्तर दिलं की आम्ही आठ दिवसांनी देऊ. मग आप म्हणजे पूर्णपणे वेळ काढूपणा चालू आहे सर हा प्रशासनाचा.
धन्यवाद.
नाव काय दादा आपलं?
हां, माझं नाव कैलास पांडुरंग पाटील. मी ग्रामपंचायत सदस्य चिंचपुरा बुद्रुकचा रहिवासी असून आता ही नुकतीच माझ्या नावाने बदनामी करण्याचा प्रयत्न कुठेतरी सध्या चालू आहे. आता काल परवाच मी एका अ, पेपरामध्ये बातमी वाचली की ग्रामपंचायत सदस्याने शासनाची दिशाभूल केली आणि अनुदान लाटण्याचा प्रयत्न केला. मी असं कुठलंही अनुदान लाटलं नाही आहे आणि हा जो व्यक्ती आहे विनोद ना नामदेव पवार म्हणून, हा विनाकारण माझ्यावर आरोप लावतो आहे आणि काही दिवसामध्ये निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठेतरी तो गावाची बदनामी व माझी बदनामी करतो आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तो हा अशा बिनबुडाचे आरोप करतो आहे.